सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ इंटिरियर डिझायनर्सच्या ठाणे रिजनल चॅप्टर या संस्थेच्या विद्यमाने आयोजित केलेल्या कार्यक्रमात मुंबईतील सुप्रसिद्ध आर्किटेक्ट संदीप शिक्रे यांनी Design Matters: Blueprint of Future या विषयावर एक आकर्षक सादरीकरण केले. भविष्यातील ब्लूप्रिंट्स त्यांच्या डिझाईन तत्त्वज्ञानाचे खूप कौतुक झाले. या कार्यक्रमात संस्थेच्या भारतातील वेगवेगळ्या रिजनल चॅप्टर्सचे अध्यक्ष तसेच संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरोश वाडिया यांची उपस्थिती होती. अध्यक्षांचे प्रेरणादायी भाषण भविष्यातील लोक केंद्रित उपक्रमांसाठी मार्गदर्शक होते. न्यू मिकासोबत भागीदारीत झालेल्या या कार्यक्रमात प्रसिद्ध आर्किटेक्ट आणि डिझायनर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. अध्यक्षा रश्मी तिवारी यांनी स्पष्ट दृष्टिकोन मांडला. आमचे लक्ष्य तुम्ही आहात, आमचे सदस्य. प्रत्येक डिझायनरसाठी तत्व, मूल्य आणि ध्येय सुनिश्चित करणे. या मेळाव्याची मुख्य संकल्पना जिंदगी रंगों भरी होती, वंचित तसेच दुर्लक्षित लोकांचे जीवनमान डिझाईनच्या माध्यमातून कसे आनंददायी करता येईल, हे अध्यक्षा रश्मी तिवारी यांनी त्यांच्या संकल्पनेतून केलेल्या ठाणे मेंटल हॉस्पिटल येथील वॉर्डामध्ये रंग व चित्रांचा वापर करून तेथील वातावरण आनंददायी कसे केले यावर सादरीकरण केले, जे उपस्थितांना खूपच भावले. I I डीने पुन्हा एकदा पुष्टी दिली की डिझाईन सर्वसामान्यांच्या जीवनात चांगला बदल आणू शकतो. यावेळी I I A सोबतच्या उपक्रमांसह धोरणात्मक सहकार्याची घोषणा करण्यात आली, ज्यामुळे राष्ट्रीय स्तरावर वास्तुकला आणि इंटिरियर डिझाईन एकत्र आले. सर्जनशील स्पर्धा, समुदाय सहभाग आणि सदस्य नेटवर्किंग हे आता I I I डीच्या नूतनीकरण केलेल्या मोहिमेचे आधारस्तंभ आहे. ठाणे तुरुंग कौशल्य विकास आणि चित्रपट प्रीमियर यासारखे भविष्यातील कार्यक्रम सुनिश्चित करण्यात आले. जीवन, समुदाय आणि राष्ट्रासाठी डिझाईन करण्याचा अभिमान, उद्देश आणि नवीन प्रतिज्ञासह कार्यक्रम संपला. I I I D ही केवळ एक संस्था नाही, ती अर्थपूर्ण डिझाईनची एक जिवंत चळवळ आहे. मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल संपूर्ण I I I D T R C समितीने व्यावसायिकांचे मनापासून आभार मानले.
सो आजचा कार्यक्रम हा ठाणे Regional Chapter Indian Institute of Interior Designing सोसायटीने अरेंज केलेला आहे. रश्मी, she is a very very talented young professional. तिने याच्याकरता इनिशिएटिव्ह घेतलेला आहे आणि हा कार्यक्रम इज सगळ्या ट्रिपल I डीच्या मेंबर्सना एकत्र बोलवून एका फोरमच्या अंडर एक कार्यक्रम करून नॉलेज शेअरिंग सेशन होणार आहे पहिला एक तासभर आणि त्याच्यानंतर there'll be a nice musical night. So knowledge sharing सेशनचा topic आहे ब्लू प्रिंट ऑफ फ्युचर. त्याच्यामध्ये फ्युचरच्या डिझाईन करता, फ्युचरच्या बिल्ट एन्व्हायरमेंट करता काय मोस्ट महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि काय पूरक गोष्टी आहेत, त्याच्यावरती एक नॉलेज शेअरिंग सेशन आहे.
Hello everybody. एक मिनट. हेलो एवरीबॉडी, आज थाने का पंद्रहवा जन्मदिन है and we are all here to celebrate it. I am the national president of I I I D and there are thirty-five chapters and centers all across India. Thane एक स्पेशल जगह है जहां पर ये चैप्टर ने कुछ रिकॉर्ड सेट किए हैं जो अभी तक नहीं टूटे हैं. पंद्रह साल बाद ये एक स्मॉल सेंटर से एक चैप्टर बन गया within six months. So that growth nobody is matched till now. अभी पैंतीस हो गए थे तब, I think सत्रह थे, अभी पैंतीस हो गए थे, पर अभी तक वो रिकॉर्ड कायम है. And Thane was one place where we had launched our first website, national website of I I I D too. So these are some achievements which Thane has, and there are a lot more. Our chairmen of Thane have always supported all the objectives and goals of our institute, and the chapter is doing very well. Thank you.
Hi, uh, I'm Rashmi, chairperson of I I I D T R C, and it's our privilege to have uh, to conduct the events which are knowledge sharing. We do Abhivyakti kind of the things wherein the uh, talent of the members are being expressed in different ways. That is, we call it as architects beyond the architecture, in which they explain their other things beyond their architecture. We also have the heritage walk, wherein we explore the Mumbai through the eyes of the history and understand and then curate those things in our future designs. Today's event is all about the blueprints of future. We have where we have architect Sandeep Shikre as our main speaker. And I also like to share something that's very, very close to my heart. That's an initiative which we call, which I have given the name as Zindagi Rango Bhari, and that's all about bringing uh, life, bringing colors to the lives of the R M H T, that's Regional Mental Hospital at Thane. And uh, we keep doing the events. For the today's event, we have got the chairpersons across the country, along with our national president Sarosh Wadia, and the chairpersons from different parts of the country are also here to learn and grow together. And we keep doing interactive knowledge sharing series always. Yeah. So once we get to hear something good from a very known architect, that knowledge, that experience, that one-on-one interaction cannot be matched by any of the books or by YouTube videos. And this helps an interaction, because this is an I I I D is a community wherein we have to meet people from the same fraternity that helps you to learn and grow. So it's a platform to understand, meet, greet, and of course, grow together.
सो आज मैं यहाँ पे प्लैनेट हॉलीवुड थाना रीजनल चैप्टर का इवनिंग इवेंट में आया हूँ और बहुत ही अच्छा पूरा आयोजन किया गया है। So congratulations Thane chapter of Triple I D. और की नोट स्पीच है हमारे मुंबई के लीडिंग आर्किटेक्ट संदीप शिकरे जी का। So I am looking forward to that and we are also happy to meet the our friends from Thane, the Thane chapter uh, chairman and the entire team of Thane. President of Triple I D is over here, national president, and our sponsor for the evening, partner for the evening, New Mica and their team is there. So it's really a great feeling to be here today evening, and let's all enjoy and see how the evening unfolds. Thank you.
Hello, me architect Makarand Toraskar. अ, आज triple I D Thane regional चॅप्टरने हा जो एक इव्हेंट ठेवलेला आहे, तर अ, गेली अ, अनेक वर्ष triple I D T R सीकडून खूप चांगले चांगले इव्हेंट्स इथे होतच असतात अ, आणि गेली दोन वर्ष अ, रश्मी तिवारी यांच्या लिडरशिप खाली अ, ठाणे चॅप्टरने तर actually they have reached to new heights. आणि आजचं सुद्धा जे लेक्चर आहे, तर आर्किटेक्ट संदीप शिकरे अ, येत आहेत ठाण्यामध्ये. So it's a good opportunity for all of us to have a word with him, to know him, to know his architecture and all. आणि it's a great opportunity for all of us. Thank you.
Thank you.